नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला एप्रिल 30 ते 6 मेपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. मी तुमची पहिलीच हात जोडून माफी मागते, कारण व्हिडिओ मोठा होणार आहे. पण बघा, तुम्हाला जर सगळ्या नियम आणि अटी जर व्यवस्थित सांगितल्या नाहीत किंवा तुम्ही त्या समजून घेतल्या नाहीत तर त्याचं पूर्णपणे फळ तुम्हाला अजिबात मिळणार नाही. त्यामुळे नियम आणि अटी हे सांगणं तुम्हाला तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्लीज मला माफ करा. बघा, आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दरवर्षी आपण हे पारायण करत असतो, पण थोडी लोकं आहेत जी गुरुचरित्र पारायण करण्यासाठी हे घाबरतात, कारण त्यांना असं वाटतं की बापरे, केवढे नियम आणि अटी केवढ्या कठीण आहेत किंवा केवढ्या खूप आहेत. तर माझ्या मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्ही एकदा तरी धाडस करून का होईना पण एकदा तरी पारायण करून बघा. हा माझाही गैरसमज होता, पण मी ते केलेलं आहे आणि अनुभव अत्यंत चांगला आलेला आहे. तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि ह्या कलियुगात सरळ आणि सोपं असं काहीच नसतं, त्यामुळे थोडे कष्ट आणि परिश्रम आपल्याला नक्कीच घ्यावे लागणार आहेत. तर आपण गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करायचं आहे. तर बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. या ग्रंथातील प्रत्येक ओळी किंवा अध्याय हा एक गुरुमंत्रच आहे. गुरुचरित्र वाचल्याने तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असेल, अशक्य गोष्टी असतील, त्या शक्य होतात. म्हणजे त्याच्यात इतकी पावर आहे या ग्रंथात, एक पॉवरफुल ग्रंथ आहे. मग ती गोष्ट कुठली पण असो, बघा, कोर्ट केस असो, तुम्हाला मूलबाळ होत नाही आहे, डिवोर्सची केसेस असो, कर्जबाजारीपणा असो, कटकट असे, भूत प्रेत पिशाच, अगदी सगळं. असं म्हणतात की गुरुचरित्र वर्षातनं एकदा किंवा दोनदा तरी नक्की आपल्या घरात करावं, ज्यामुळे आपल्या घरातील सगळे दोष हे निघून जातात. तर बघा, पहिली म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ लागणार आहे. तर आपण मूळ गुरुचरित्र ग्रंथ हा आपण वाचू शकत नाही, म्हणजे महिला वाचू शकत नाही. त्यामुळे दिंडोरी प्रणीत चा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे, तुम्ही आता हा बघतच असाल, तर महिलांनो तो तुम्ही अगदी आरामात वाचू शकता, अजिबात घाबरण्याची गरज नाही आहे. सो पहिली म्हणजे स्वतःचा गुरुचरित्राचा ग्रंथ हा तुम्ही नक्की आपल्या केंद्रातनं किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साळवेताईंचा नंबर देते तुम्हाला, मी त्यांच्याचकडून हा मागवलेला आहे, तर तुम्हीही मागू शकता किंवा जवळपास तुमचं केंद्र मठ कुठेही असेल तुम्ही तिथं जाऊन तो आणू शकता. बरं, आता स्वतःचाच ग्रंथ तुम्ही घेऊन या. बघा, दुसऱ्यांचा ग्रंथ आणून तो वाचून परत तो त्यांना नेऊन देऊन असं प्लीज करू नका. गुरुचरित्र ग्रंथ हा प्रत्येक घरी जशी आपली स्वामी पोथी आहे तसं गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्याकडे आपलाच पाहिजे. आपण आपला स्वामीचरित्र सारामृताची जी पोथी किंवा आपली जी माळ आहे जसं आपण दुसऱ्यांना देत नाही तसा आपलाच ग्रंथ गुरुचरित्राचा हा आपल्याच घरी असावा पाहिजे, कोणाचाही दुसऱ्यांचा मागून आणू नका. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे ज्या ताईंच्या पिरियड्सची डेट आपल्याला बघा, आता पिरियड्सची डेट आपल्याला माहिती असते, तर ज्यांची डेट ह्या दरम्यान येणार आहे त्यांनी प्लीज पारायण करू नका, कारण गुरुचरित्र पारायण तुम्हाला अर्धवट सोडता येत नाही. तुम्हाला ते गुरुजींच्याकडून किंवा कोणाला बोलवून किंवा घरातल्यांना विनंती करून तुम्हाला ते वाचून पूर्ण करावं लागते आणि मग त्यांना पण हे सगळे नियम अटी पाळण्याची गरज आहे. सो बघा, आता बघा, हे मी पारायण मी करणार नाही, तुम्ही सबस्क्रायबर्स माझी फॅमिली आहात, मी अजिबात तुमच्याशी खोटं बोलणार नाही आहे, कारण माझी पण डेट ह्याच दरम्यानी आहे. मी आणि मिस्टर दोघेच आम्ही राहतो आणि त्यांनाही ट्रॅव्हलिंग असतं आणि आहे या वेळेला, सो मी त्यांच्यावर पण बर्डन घालणार नाही आहे. त्यामुळे ह्या दरम्यानी माझे डेट्स असल्यामुळे मीही करू शकत नाही आहे. त्यामुळे तुमचे जर डेट्स असतील तर तुम्ही प्लीज बघा आणि हे नक्की लक्षात ठेवा. बघा, आता केंद्रामध्ये तुम्ही जाऊन सामूहिक पारायणमध्ये सुद्धा भाग घेऊ शकता. ह्याला खूप खूप महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिथे कितीतरी महिला, दादा, ताई पारायण करत असतात, त्यामुळे तुम्हाला अनेक पटीने त्याचे फळ प्राप्त होते. कारण आपण जर घरी वाचतो तर आपण एकच पारायण करतो, पण आपण जर मठात किंवा केंद्रात जातो तर आपली अनेक पारायणं होऊन जातात आणि त्याचं फळ पण तेवढ्या पटीने मिळतं. पण मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही घरात वर्षातनं 1 किंवा 2 पारायणं ही आपल्या घरी झालीच पाहिजे. केवढेही दोष असतील, कटकटी असतील, काही असेल तर आपल्या घरी 1 ते 2 पारायणं घरी तुम्ही नक्की करावी. तर बघा, तुम्हाला आता 29 तारखेला, भले आपण 30 तारखेला वाचायला सुरुवात करणार आहे, पण तुम्हाला 29 तारखेला तुम्हाला 4 कुत्र्यांना आणि 1 गाईला छोट्या छोट्या चाणक्या किंवा छोट्या छोट्या चपात्या करून तुम्हाला त्यांना घालायच्या आहेत. बघा, तुम्ही त्या दिवशी सकाळी उठा, आंघोळ करा आणि नंतर फ्रेश पीठ भिजवा. आदल्या दिवशीचा पिठाचा गोळा उरला आहे त्याच्या करू का? अजिबात नाही. फ्रेश पीठ भिजवायचं आंघोळ करून आणि त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या, तुम्ही जेवढे फुलके करताना छोट्या साईजचे तेवढे तुम्ही 4 कुत्र्यांना आणि 1 गाईला असा 5 चपात्या करा. आणि बघा, तुम्हाला गाई मिळाली, कुत्री मिळाली, भेटली, हरकत नाही, तुम्ही घाला. त्यांनी खाल्लं नाही ठीक आहे, दुसरे येऊन खाऊन जातील, अजिबात घाबरून जाऊ नका. तुम्ही तुमचं नमस्कार करून स्वामींना बाहेर पडा, तुमचं तुमचं काम करा, त्यांच्या नावाने काढून द्या, जिथं जिथं तुम्हाला मिळतील तिथं ठेवा, ते नाहीतर दुसरे येऊन नक्की खाऊन जातील. तर बघा, तुम्हाला नंतर तुम्हाला त्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ, खडीसाखर आणि थोडीशी फुले घेऊन तुम्हाला जवळच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जायचं आहे. जर अगदी जवळ केंद्र मठ काही नसेल तर तुम्ही हा नारळ घरी ठेवायचा आहे काढून. तर तुम्ही मठात जायचं आहे, केंद्रात जायचं आहे आणि स्वामींना तिथं प्रार्थना करून यायची आहे की स्वामी, मी उद्यापासून गुरुचरित्राचं पारायण हे चालू करत आहे, माझं हे 7 दिवसाचं जे पारायण आहे ते निर्विघ्नपणे करून घ्या, काही चूक झाली असेल तर ती पदरात घालून घ्या स्वामी, अशी प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, तुमचं घर जर मोठं असेल, देवखोली सेपरेट असेल तर तुम्ही सेपरेट मांडणी करा, ती मांडणीचा व्हिडिओ लवकरच येईल तुम्हाला. जर देवघराच्या तिथंच असेल तर तुम्ही आणि जागा असेल तर तुम्ही नक्की सेपरेट मांडणी करा, पण जर जागा नसेल तर देवघराच्या समोरच तुम्ही बसून गुरुचरित्राचं पारायण करू शकता. बघा, तुम्ही आता तुमचं घर जर छोटं असेल तर तुम्ही जिथं देवघर आहे तिथंच बसून वाचा, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त वाचणं, बसून वाचणं, नियमाटी पाळणं हेच खूप महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही लवकर म्हणजे तुम्हाला पहाटेला 4 ते दुपारी 4पर्यंत, म्हणजे सकाळी 4 ते दुपारी 4पर्यंत तुम्ही गुरुचरित्र हे कधीही वाचू शकता. पण तुम्हाला एका बैठकीत तुम्हाला गुरुचरित्र वाचायचं आहे. बघा, दुपारी 12 ते 12:30 आपण गुरुचरित्र किंवा कुठलीही सेवा करत नाही, कारण तेव्हा महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. पण तुम्ही बघा, आता 7 दिवस जर तुम्ही लवकर सकाळी उठला, म्हणजे समजा 4 4:30पर्यंत उठला आणि 5 वाजता जरी तुम्ही वाचायला बसला तरी तुमचं लवकरात लवकर तुमचं वाचन होऊन जातं. कारण बघा, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, सकाळी छान हवा असते, छान थंडपणा असतो, गरमीनंतर हळूहळू 9 9:30 नंतर वाढायला लागते, त्यामुळं आणि नंतर बघा आपला जॉब असतो, मुलांना सोडायचं असतं, आणायचं असतं, डबे असतात, त्यामुळे जेवढं सकाळी होईल तुम्ही तेवढं सकाळी उठून पारायण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. बघा, पारायण वाचताना थोडं मोठ्याने वाचा, म्हणजे जे उच्चार आहेत ते घरात घुमले पाहिजे तुमच्या. बघा, फक्त एकच आहे, जर तुम्ही सकाळी उठणार असेल तर शेजाऱ्यांना त्रास होणार नाही एवढी मात्र काळजी तुम्ही नक्की घ्या. आता बरेच कमेंट्स येतात की ताई, मध्ये आम्हाला जर कोण जरी आलं किंवा पार्सल आले किंवा काही उठायचं असेल किंवा वॉशरूमला जायचं असेल तर काय करायचं? तर हे बघा, आता जर घरी तुमच्या मेड असेल किंवा आणि कोणी असेल तर तुम्ही त्यांना सांगा. आता वॉशरूमला जायचं असेल तर बघा, हे नॅचरल आहे, पाणी आपण भरपूर पितो कारण आपल्याला तहान लागते, गरमीचे दिवस आहेत, तर साहजिक आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही उठा, वॉशरूमला जावा, नंतर स्वच्छ हातपाय धुवा, थोडंसं पाणी आपल्या अंगावरती शिंपडवा, त्याच्यानंतर देवघराच्या इथं या, गमूत्र आपल्या अंगावरती शिंपडा, पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून, थोडंसं गमूत्र पाण्यामध्ये मिक्स करून स्वतः प्राशन करा, माफी मागा आणि मग परत तुमच्या पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता. बघा, त्याच्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला काळे वस्त्र किंवा काळी कुठलीही साडी, ब्लाऊज, परकर, इनर्स किंवा शर्ट, पॅन्ट वगैरे असं तुम्हाला काहीही घालायचं नाही आहे. काळं वस्त्र तुम्हाला परिधान करायचं नाही आहे. पण जेव्हाही तुम्ही कुठलंही वस्त्र परिधान कराल ते धुतलेलं पाहिजे, म्हणजे धूत वस्त्र पाहिजे. तुम्ही मध्ये मध्ये पाणी पिऊ शकता, काहीही हरकत नाही आहे. तुम्हाला इथं जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हे सगळं मी तुम्हाला मांडणीच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर बघा, तुम्हाला 7 दिवस गादीवर आता झोपायचं नाही आहे. बघा, आता ज्यांना ज्यांना जे सिनियर सिटीजन्स आहेत, ज्यांना कमरेचा त्रास आहे, ज्या प्रेग्नंट बायका आहेत, त्यांनी काय करावं, जी तुमची बेड आहे ना त्याच्यावरची तुम्ही गादी काढा, त्याच्या खालती छान चटई, भरपूर रजया, गोदड्या, चादरी जे काय असेल ते तुम्ही छान घाला. एक छान मऊ तुमच्यासाठी हा सेपरेट बेड तयार करून घ्या आणि तुम्ही त्याच्यावर झोपू शकता. पण जे खालती झोपू शकतात त्यांनी खालती चटई, त्याच्यावरती तुम्हाला 2-3 रजई, 2-3 गोधडी, 2-3 बेडशीट्स, त्याच्यानंतर 2-3 चादरी असं छान तुम्ही तयार करून त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. बघा, आता जे सिनियर सिटीजन्स आहेत, ज्या प्रेग्नंट महिला आहेत, ज्यांना खालती बसता येत नाही, त्रास होतो, त्यांनी काय करावं, एक छान टेबल खुर्ची घ्यावी, तिथं छान खालती आसन मांडावं, म्हणजे टेबलावरती, कारण ग्रंथ हा तसाच ठेवून वाचू नये. एक स्टँड घ्यावा किंवा छोटासा पाट असेल तुमच्याकडं, त्याच्यावरती छान वस्त्र घालून आणि त्याच्यावर ग्रंथ ठेवून तुम्ही वर बसून तुम्ही हा नक्की वाचू शकता. आता बघा, झोपताना तुम्हाला नेहमी डाव्या कुशीवरती झोपायचं आहे. बघा, तुम्ही झोपेत सरळ झोपा, पालथं झोपा, उजव्या कुशीवरती झोपा, आपण वळतो, आपण कुश चेंज करतो डाव्या साईडला उजव्या साईडला. पण जेव्हा आपण झोपायला जातो रात्री, तेव्हा तुम्ही डाव्या साईडला कूस करून तुम्ही झोपा. हे का, तर असं म्हणतात की या 7 दिवसामध्ये datta maharaj आपल्याला सूक्ष्म रूपात किंवा कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येऊन आपल्याला दर्शन देऊन जातात. त्यामुळे नंतर तुम्ही कूस बदलली रात्री तरीही चालेल, कारण आपण आपला त्याच्यावरती कंट्रोल नसतो. तर आता जेवणात तुम्हाला काय खायचं आहे, काय खायचं नाही आहे ते आपण आता बघूया. तर बघा, आता जेवणात तुम्हाला 7 दिवस एकच धान्य, म्हणजे आता 7 दिवस तुम्ही जर चपाती जर खाल्ली तर दोन्ही वेळेला चपाती, जर भाकरी खाल्ली तर दोन्ही वेळेला भाकरी असं खावा. एक दिवस चपाती, दुसऱ्या दिवशी भाकरी असं प्लीज करू नका. तर तुम्हाला ते एकदा एकच खायचं आहे, चपाती तर चपाती किंवा भाकरी. बघा, तुम्हाला इथं परान्न टोटली वर्ज्य आहे. परान्न म्हणजे काय, आता समजा कोणी बाहेरचं किंवा शेजारी पाजारी, मावशी, काकू, काका, ताई कोणी काय आणून दिलं तर ते तुम्ही खाऊ नका, घरातल्यांना खाऊन दे, तुम्ही अजिबात खायचं नाही आहे. बघा, तुम्ही आता जॉबला जाता, तुम्ही डबा घेऊन जावा, तुम्हाला मध्ये काही लागत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स खावा, तुम्ही ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, तुम्ही फळं खाऊ शकता, तुम्ही फळं न्या तर ड्रायफ्रूट्स न्या, असं तुम्ही करा. केळी न्या, हे तुम्हाला चालतं. किंवा घरून ताक घेऊन जावा किंवा शेक घेऊन जावा, फ्रूट्स आणि दूध घालून तुम्ही शेक करू शकता, तेही तुम्हाला चालतं. भरपूर ऑप्शन्स आहेत बघा, करायला गेलं ना तर भरपूर ऑप्शन्स आहे. आणि तुम्ही जर असं मनात धरून बसला की यार खूप ऑप्शन्स कमी आहेत, नाही, ह्याच्यामध्ये पण आपण ऑप्शन शोधायचे आणि ते करायचे. कारण मी सुद्धा हे केलेलं आहे आणि मला माहिती आहे मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्हीही हे करू शकता, काहीही अवघड नाही आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि धाडस करा आणि एकदा तरी पारायण नक्की करा आणि मग तुम्ही सांगा की तुम्हाला काय अनुभव येतील. बरं, आपण परत टॉपिककडे वळूया. तर तुम्हाला परान्न टोटल वर्ज्य आहे. तुम्ही जर बाहेर गेला आणि बघा अगदीच अशी वेळ आली की नाही आता म्हणजे काहीच नाही आहे आपल्याकडं, भूक लागली आहे, कंट्रोल होत नाही आहे, मेट्रो चुकली आहे किंवा आपली लोकल चुकली आहे, तर असं त्यांनी पोथीमध्ये दिलेलं आहे की स्वतःचे पैसे खर्च करून तुम्ही ती चहा किंवा कॉफी किंवा काही शेक हे तुम्ही किंवा फ्रूट्स हे स्वतःचे पैसे करून खर्च करून तुम्ही घेऊ शकता. बघा आता इथं तुम्हाला सगळे bakery items, bread, biscuits, ice cream, chocolate किंवा पिझ्झा, बर्गर हे सगळं तुम्हाला वर्ज्य आहे. बघा भात आपल्याला <clears throat> इथं खायचा नाही आहे, कारण भाताने आळस येते, झोप येते, आळस येतो, त्यामुळं भात खायचा नाही आहे. कडधान्य किंवा मोड आलेले धान्य जे आपण म्हणतो ते आपल्याला खायचं नाही आहे. म्हणजे काय, जे डाळी असतात किंवा जे कडधान्य असतात, पल्सेस म्हणतो आपण त्याला, ते खायचं नाही आहे. पण तुमचा जर उपवास आला, मध्ये जर कोणी काही गुरुवार करत असेल, शनिवार करत असेल, सोमवार करत असेल, तर तुम्ही खिचडी खाऊ शकता. आता बघा तुम्ही चहा, कॉफी, ताक, दूध, दही किंवा कोशिंबीर हे नक्की खाऊ शकता. घरात तुम्ही शेक किंवा फ्रूट्स हे नक्की घेऊ शकता. आता तुम्ही कुठल्या कुठल्या भाज्या खाऊ शकता ते आपण बघूया. आता तुम्ही बघा कारलं खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता, बटाटे खाऊ शकता, बटाट्याच्या काचऱ्या करून खाऊ शकता, गिलकं खाऊ शकता, भोपळा खाऊ शकता, श्रावण घेवडा खाऊ शकता किंवा श्रावण शेंगा खाऊ शकता. तुम्ही डांगर, पालक, लाल भाजी तुम्ही खाऊ शकता, मेथी तुम्ही खाऊ शकता. बघा मेथीनी जर तुम्हाला ॲसिडिटी होणार नसेल किंवा गॅसेस जर धरणार नसेल ना तर तुम्ही मेथी पण खाऊ शकता. बघा तुम्हाला मिरची किंवा लाल तिखट घालूनच फोडणी देऊन साध्या भाज्या बनवायच्या आहेत. बघा मसाले वगैरे अगदी मसाले वगैरे नका घालू, फक्त मिरची आणि लाल तिखट ह्यानीच भाजी बनवा. ते म्हणजे का की आपण सात्विक अन्न आपल्याला खायचं आहे 7 दिवस, याने आपली मनाची, तनाची म्हणजे शरीराची पण शुद्धी होऊन जाते. आता तुम्ही कोणाच्या हाताचं खाऊ शकता किंवा खाऊ शकत नाही ते आपण बघायचं आहे. तर बघा आता तुम्ही जर करत असाल, तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही तुमच्या सासूबाईंच्या हातचं, सासऱ्यांच्या हातचं किंवा वहिनीच्या हातचं किंवा जावेच्या हातचं जर तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल तर तुम्ही खाऊ शकता. मिस्टरांच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. जर मिस्टर वाचत असतील तर तुम्ही म्हणजे त्यांनी आपल्या बायकोच्या हातचं किंवा वहिनीच्या हातचं, आईंच्या हातचं किंवा बाबांच्या हातचं हे ते नक्की खाऊ शकतात. तुम्ही तुमच्या मुलीच्या हातचं सुद्धा खाऊ शकता, पण जर तुम्हाला नणंद असेल किंवा ती अनमॅरिड असेल तर तुम्ही त्यांच्या हातचं खाऊ नका. बहिणीच्या हातचं तुम्हाला पण खायचं नाही आहे. बघा, आता पारायण केल्यावर तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात धूप घालायचा आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे आणि रात्री न चुकता आपल्याला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. आणि बघा, या 7 दिवसामध्ये आपली भरपूर चिडचिड होते, कोणीही काही आपल्याला येतं बोलतं आणि त्यामुळे ना आपल्याला खूप रागराग होतो. काय होतं ना, घरात थोडी भांडणे पण होतात, आपल्याला कोणी काही काहीतरी छोटं बोलतो आणि आपल्याला राग येतो किंवा आपली किंवा दुसऱ्यांचीही चिडचिड बघून आपलीही चिडचिड होते. तर आपल्याला कधी कधी आपण जेव्हा, हे बघा, कधी कधी नाही, आपण जेव्हा ग्रंथ वाचतो ना गुरुचरित्राचा, तेव्हा आपल्यातली घाणेरडी शक्ती ते आपल्याला वाचू देत नाही आणि ती आपल्याला रोखते. त्यामुळं आपण काही झालं तरी पारायण शांतपणे आणि निर्विघ्नपणे आपण 7 दिवस वाचायचं आहे. हे बघा, तुम्ही कोणाशीही भांडू नका, कोणालाही उलट उत्तर देऊ नका, कोणाच्या नादी लागू नका, कारेला आरेला कारे करू नका, शांत बसा, फक्त नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा फक्त जप करत राहावा आणि तुम्हाला माझी गॅरंटी आहे की तुम्हाला नक्कीच गुरुचरित्राचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे पारायण तुम्हाला जमलं तर तुम्ही प्लीज करा. व्हिडिओ मोठा झाला आहे, परत मी माफी मागते, पण हे नियम अटी तुम्हाला सांगायचं गरजेचं होतं. त्यामुळे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.